नमस्कार मंडळी, Pravina's recipe marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण 5 मिनिटात बनणारी हेल्दी नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तो आपला स्प्राउट्सचा हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी मी मटकी आणि मूग रोस्ट करून घेतलेले आहेत तव्यावर, तो आपण ते टाकून घेऊया. त्याच्यानंतर हे स्वीट कॉर्न्स आहेत जे की रोस्ट करून घेतलेले आहेत, ते पण टाकूया आपण. त्यानंतर मी कांदा, टोमॅटो आणि काकडी घेतलेली आहे, हे आपण टाकूया. त्यानंतर हे रोस्ट केलेले शेंगदाणे, त्यानंतर हे रोस्टेड चणे, त्यानंतर ह्याच्यात मी असा एक लिंबू थोडासा पिळून घेणार आहे. त्यानंतर असे आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. चवीसाठी थोडंसं मीठ, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ टाकू शकता ह्याच्यात. थोडंसं लाल तिखट, त्याच्यानंतर थोडासा आपला चाट मसाला आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे असं सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि आपला 5 मिनिटात बनणारा हेल्दी नाश्ता तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय हे, एकदम मस्त आणि टेस्टला पण खूप छान लागतं. याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाजर, बीट टाकू शकता. सकाळ सकाळी आपण पटकन ऑफिसला वगैरे जाताना खाऊ शकतो बनवून. अशा छान झटपट होणाऱ्या आणि हेल्दी रेसिपींसाठी फॉलो करा Pravina's recipe marathi.